आपण बोलतो, ऐकतो ही आपली भाषा. आपण बघतो, लिहितो आणि वाचतो ही लिपी, म्हणजे थोडक्यात अक्षरं. ही अक्षरं जी सतत आपल्या भोवती असतात, अगदी सावलीसारखी. रोज हजारो अक्षरं आपल्या डोळ्याखालनं जातात. सकाळी उठताना मोबाईल बघण्यापासून ते रस्त्याने जाताना किंवा कामाच्या वेळी अक्षरांशी आपला संपर्क येतो. वेगवेगळ्या आकाराची, वेगवेगळ्या रंगांची, वेगवेगळ्या स्टाईलची आणि वेगवेगळ्या लिप्यांची. आत्ताच पहा ना, तुमच्या खिशातल्या नोटांवर, चपला बुटांचे लोगो किंवा कपड्यांच्या लेबलवर अक्षरं ही तुमच्यासोबत आहेत. म्हणजे अक्षरशः अक्षरं ही आपल्या विश्वात की आपण अक्षरांच्या विश्वात जगतोय असा मला नेहमीच प्रश्न पडतो. अक्षरांची एक गंमत आहे की जोपर्यंत आपण वाचताना अडखळत नाही तोपर्यंत आपण अक्षर वाचतोय हे आपल्याला जाणवत नाही. जसं आपण श्वास घेतो किंवा चालतो तसंच आपण अक्षरं बाय डिफॉल्ट वाचत असतो. त्यातली काही अक्षरं आपण वाचतो, बरीचशी बघून दुर्लक्ष करतो आणि अनेक बघत देखील नाही. तरीही अक्षरं ही त्यांचं संदेश पोचण्याचं जे काम असतं ते नेहमी करीत असतात. आता तुम्हाला माहिती आहेत का की कोणत्या प्रकारची अक्षरं ही आपल्या पुढे येतात? तर त्यातलं पहिलं म्हणजे हँडरायटिंग, जे तुम्ही लहानपणापासून बघत आलात. दुसरं कॅलिग्राफी, सुंदर सुवाच्य पद्धतशीर सुंदर अक्षर काढणं. तिसरं लेटरिंग. तुम्ही पाहिलं असेल की साईनबोर्ड पेंटर्स जेव्हा गाड्यांवर किंवा दुकानांच्या पाट्यांवर ब्रशनी थ्री डी किंवा वेगवेगळ्या रंगांची अक्षरं काढतात त्याला लेटरिंग म्हणतात. आणि चौथं टायपोग्राफी. टायपोग्राफी हा शब्द तुमच्यासाठी नवीन असेल, पण ही तुम्ही उदाहरणं बघतायत ही सर्व टायपोग्राफीची आहेत. तर टायपोग्राफी म्हणजे उपलब्ध असलेल्या अक्षरांचा आणि फॉन्टचा वापर हा संवाद साधण्यासाठी करणं, म्हणजे थोडक्यात फॉन्ट वापरून डिझाईन करणं. तर हे Fonts जे दुसऱ्यांनी केलेले असतात, पण पहिल्या तीन उदाहरणांमध्ये तुम्ही बघितलंय की ल अक्षरं ही व्यक्तीला हाताने काढावी लागतात, पण टायपोग्राफीमध्ये ती दुसऱ्यांनी काढलेली असतात आणि ते Fonts वारंवार वापरता येतात, म्हणून टायपोग्राफीची उदाहरणं आपल्याला जास्त बघायला मिळतात. आणि दुसऱ्यांनी म्हणजे कोणी कोणी फॉन्ट डिझायनर्सनी किंवा आमच्यासारख्या फॉन्ट डिझायनर्सनी.
आणि Fonts हे जे तुम्ही तुमच्या मोबाईलवर किंवा तुमच्या कम्प्युटरवर वापरता त्यात आज तुम्हाला मुभा आहे वापरण्याची, कारण पूर्वी जेव्हा पब्लिशर्स किंवा प्रिंटर्स फॉन्ट हे ते स्वतः डिसाईड करायचे आणि आपल्याला फक्त वाचायला मिळायचं. पण टेक्नॉलॉजीमुळे आज तुमच्या प्रोजेक्ट्समधले फॉन्ट तुम्ही स्वतः सिलेक्ट करू शकता. पण हा फॉन्ट म्हणजे नेमकं काय, ज्याला आपण मराठीत टंक म्हणतो? तर एखाद्या भाषेला किंवा एखाद्या लिपीला लागणारी सर्व अक्षरं, जोडाक्षरं, आकडे, पंक्च्युएशन्स किंवा करन्सी सिम्बल्स अशा अनेक गोष्टी एका विशिष्ट पद्धतीत, एका विशिष्ट स्टाईलमध्ये डिझाईन करून जेव्हा त्या फॉन्ट फॉर्मॅटमध्ये आपण लोकांना वापरायला देतो त्याला आपण पूर्ण फॉन्ट म्हणतो. फक्त चार किंवा चाळीस अक्षरं कागदावर काढल्याने फॉन्ट तयार होत नाही. फॉन्ट हे एका अर्थाने पाहिलं तर टेक्नॉलॉजी आणि आर्टचं चांगलं कॉम्बिनेशन आहे, कारण फॉन्टमध्ये तुम्हाला भरपूर अक्षरं असतात जी टाईप केल्याशिवाय दिसत नाही. जसं आपण वेगवेगळ्या प्रसंगांना वेगवेगळे कपडे घालतो, म्हणजे समारंभाचे वेगळे, ऑफिसचे वेगळे, घरातले वेगळे, तसेच वेगवेगळ्या प्रसंगांसाठी किंवा वेगवेगळ्या कारणांसाठी हे वेगवेगळे फॉन्ट वापरले जातात. काही फॉन्ट्सचा उद्देश हा लक्ष वेधून घेण्यासाठी असतो, तर काही त्याच्या अगदी विरुद्ध. म्हणजे उदाहरणार्थ न्यूजपेपरची हेडलाईन हे तुमचं लक्ष वेधण्याचं काम करते, तर त्यातला जो मजकुराचा फॉन्ट असतो हा अगदी साधा आणि सुटसुटीत असतो. पण हेच जर उलटं झालं तर तुम्हाला वाचायला त्रास होईल. आता पुढचं एक उदाहरण आहे, त्यामध्ये तुम्हाला दिसेल की ही एक सूचना आहे. ही सूचना तुम्हाला म्हणजे सूचना बरोबर लिहिली आहे, पण त्याचा फॉन्ट सिलेक्शन चुकल्यामुळे ती पटकन वाचता येत नाही. कारण जी सूचना तुम्हाला वाचायची किंवा अशा प्रकारच्या सूचना ज्या अक्षरांमध्ये वाचायची सवय झालेली असते तेव्हा तुमचं लक्ष हे त्या सूचनेकडे जातं आणि फॉन्टकडे नाही. म्हणून फॉन्ट सिलेक्शन हे महत्त्वाचं असतं. क्रेग वॉर्ड यांचं म्हणणं आहे की गुड टायपोग्राफी is invisible. म्हणजे एखादी सूचना वाचतायत तुम्ही आणि तुम्हाला व्यवस्थित जर वाचता आली तर किती छान सूचना डिझाईन केली आहे ना, असं आपण म्हणत नाही. ते एक्सपेक्टेड आहे की ते तशी असावी, सहज वाचता यावी. म्हणजे टायपोग्राफी आहे ना ही मिठासारखी आहे. जर मिठाचं प्रमाण बरोबर असेल तर तुमच्या डोक्यात मिठाचा विचार पण येणार नाही, पण जर ते प्रमाण कमी जास्त झालं तर मात्र अन्नाची चव बिघडते.
जसं वेगवेगळ्या फॉन्ट्सचा ना वेगवेगळा स्वभाव असतो आणि तो न बघता देखील तुम्हाला ओळखता येऊ शकतो. इथे पहिल्या चित्रामध्ये हा फॉन्ट तुम्हाला जुन्या पुस्तकांचा किंवा जुन्या काळातल्या काळातला वाटू शकेल. दुसऱ्या चित्रामध्ये हा फॉन्ट ऐतिहासिक किंवा एखादं पारंपरिक कॉन्टेंट लिहिलं आहे असा असा जाणवेल आणि तिसऱ्या चित्रामध्ये तोच कंटेम्पररी देवनागरी आहे असं जाणवतो. तर फॉन्ट डिझायनर्स जे असतात ना, ते अक्षरं ड्रॉ करताना ते त्याच्यात फॉन्टचा स्वभाव ठरवतात आणि जेव्हा तुम्ही स्वभावानुसार फॉन्ट वापरता तेव्हा तो जास्त इफेक्टिव्ह ठरतो. आता फॉन्ट सिलेक्ट करताना ना काही गोष्टींची मात्र तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. पहिले म्हणजे तुम्हाला तो फॉन्ट जवळून वाचायचा आहे की लांबून वाचायचा आहे. तुम्ही जर फॉन्ट मराठीसाठी वापरत असाल तर त्यात मराठी श आणि ल ही अक्षरं आहेत का? संस्कृतसाठी फॉन्ट वापरायचा असेल तर त्यात वेदिक चिन्हांचा सपोर्ट आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या फॉन्टमधली अक्षरं स्पष्ट वाचता येत आहेत का? या उदाहरणामध्ये वरती लिहिलंय रवा लाडू खा, पण ते वाचताना खा लाडू खा दिसतं. किंवा खालची दोन जोडाक्षरं आहेत ती पटकन वाचता येत नाही, पण ती जर तुम्ही शब्दात बघितली तर तुम्हाला लक्षात येईल की एक ट्विटर आणि एक द्वार आहे. म्हणजे अशा प्रकारच्या गमती तुम्ही पण अनुभवल्या असतील. फॉन्ट सिलेक्शनवरून मला एक गमतीशीर गोष्ट आठवते. दोन हजार सतरामध्ये पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांना त्यांचं देश आणि पद सोडून जाण्याची वेळ आली होती, ती फक्त एका फॉन्टमुळे. तुम्ही विचार करू शकता की एक फॉन्ट कुठल्या कुठे जाऊ शकतो. तर नक्की काय झालं होतं, त्यांच्यावर दोन हजार सहा साली पनामा भ्रष्टाचाराचा पनामा गेट भ्रष्टाचाराचा खटला भरला होता आणि त्यात त्यांच्या मुलींनी दोन हजार सहामध्ये कॅलिब्री फॉन्ट वापरून पेपर्स तयार केले आणि ते पेपर खोटे ठरले. का? कारण दोन हजार सातमध्ये कॅलिब्री फॉन्ट उपलब्धच नव्हता किंवा तो दोन हजार सातमध्ये उपलब्ध झाला, सहामध्ये उपलब्ध नव्हता. म्हणजे चुकीचा फॉन्ट सिलेक्ट करून क्रिएट केलेले पेपर्स हे त्यांना महागात पडले. तर फॉन्ट जे आपण वापरतो, म्हणजे आता तुम्हाला भारतातल्या समजा कानाकोपऱ्यात पोचायचं असेल किंवा जेव्हा कोणत्याही एखाद्या कंपनीला त्यांची प्रॉडक्ट्स, त्यांच्या सर्व्हिसेस कानाकोपऱ्यात पोचवायच्या आहेत, तेव्हा त्यांना भारतीय लिप्या आणि भारतीय भाषांमध्ये त्या पोचवाव्या लागतात. कारण भारतामध्ये बावीस भाषा आणि बारा लिप्या वापरल्या जातात आणि या सगळ्या आपल्याला इथे बसून दोन किंवा तीन लिप्या जाणवतात वापरलेल्या, पण या सगळ्या ज्या लिप्या आहेत तुम्ही जर भारत फिरलात तर तुम्हाला वापरात दिसतील. गेल्या वर्षी पॅन्डेमिकमध्ये कॅडबरीने एक कॅम्पेन रिलीज केलं आणि त्यांनी आमच्याकडून डेअरी मिल्कच्या लोगोच्या जागी आठ भाषांमध्ये thank you हा शब्द लिहून घेतला. अशाच प्रकारे अनेक ब्रँड्स म्हणजे गोदरेज, फॅन्टा, थम्सअप किंवा शेरखान अशा भरपूर कंपन्यांसाठी आम्ही त्यांना मल्टिलिंग्वल लोगोज किंवा ब्रँडिंग करून दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे फॅन्टा किंवा थम्सअप इथे तुम्ही बघाल की हे काम आम्ही बांगलादेशच्या कोका कोलासाठी केलं आहे. त्यांच्याकडे त्यांच्या भाषेत आणि त्यांच्या लिपीतच त्यांना ती प्रॉडक्ट्स हवी असतात. यातनं बरंच काही शिकण्यासारखं आहे, कारण आपल्याकडे या गोष्टी कमी बघायला मिळतात. आता आम्ही डिझाईन केलेले काही Fonts मी तुम्हाला दाखवणार आहेत. काही Fonts जे आम्ही कस्टमाइज करतो, म्हणजे कंपनीच्या रिक्वायरमेंटप्रमाणे डिझाईन करतो, काही Fonts आम्ही आमच्या वेबसाईटवर विकतो आणि काही जे आम्ही गुगलला विकलेत आणि गुगलनी ते जगाला फ्री केलेत. त्यातले मुक्त, बलू, अनेक, जैनी, गोटू यापैकी मी तुम्हाला काही फॉन्ट दाखवणार आहे. पहिला फॉन्ट आहे मुक्त. मुक्त हा एक न्यूट्रल फॉन्ट आहे, म्हणजे त्याचा स्वतःचा असा स्वभाव नाही आहे. तर तुम्हाला स्वतःचा स्वभाव नसल्यामुळे हा फॉन्ट कोणत्याही कारणासाठी जर वापरला तर हरकत नाही, म्हणजे सेफ साईड तुम्ही हा वापरू शकता. हा फॉन्ट अगदी बारीक साई पॉईंट साईजमध्ये छापायला किंवा स्क्रीनवर वाचण्यासाठी डिझाईन केलेला फॉन्ट आहे आणि याच्यात सात वजनं आहेत, त्यामुळे वापरायला तुम्हाला हवा तेवढा जाड बारीक वापरता येतो. देवनागरी अक्षरांमध्ये अतिशय जाड फॉन्ट बघायला मिळत नाही, म्हणून आम्ही एक जाड फॉन्ट, लठ्ठ असा फॉन्ट करायचा ठरवला आणि सुरुवातीची अक्षरे जेव्हा काढली तेव्हा आम्हाला खूप मजा आली, पण जसं जसं फॉन्ट पुढे करत गेलो तेव्हा आम्हाला लक्षात आले की हे सोपं नाही आहे, पण आम्हाला दोन वर्ष लागली हा फॉन्ट करायला. इथे तुम्हाला दिसेल की जो अक्षराचा दंड आहे की त्याला जे टोक आलं आहे, म्हणजे आपण जसं मोदकात सारण भरतो आणि टोक काढतो बाहेर, तसं त्या अक्षराला टोक आल्यामुळे आम्ही या फॉन्टचं नाव मोदक ठेवलं. आणि असा गुटगुटीत असा गोंडस हा फॉन्ट जो आहे त्याचा खूप चांगला वापर व्हावा अशी आमची खूप इच्छा होती, म्हणून गेले पाच ते सात वर्ष झाले हा फॉन्ट लालबागच्या राजासाठी वापरला जातोय. हे या फॉन्टचं भाग्यच म्हणावं लागेल. Thank you.
आता कॅलिग्राफी किंवा हँडरायटिंगचे फॉन्ट तयार होतात का? हो, होतात. त्यातलं मी तुम्हाला एक फॉन्ट दाखवणार आहे जो डाव्या बाजूच्या चित्रामध्ये पंधराव्या शतकातली मॅन्युस्क्रिप्ट, याच हिचं नाव आहे जैन जैन मॅन्युस्क्रिप्ट आहे, हे कल्पसूत्र म्हणून. आणि आम्ही याचा जेव्हा फॉन्ट करायचा ठरवला तेव्हा फॉन्ट डिझायनरला पहिले दोन तीन महिने त्या कॅलिग्राफीची प्रॅक्टिस पेपरवर आधी करावी लागली, म्हणजे ते वळण हातात उतरवावं लागलं आणि नंतर आम्ही याचा फॉन्ट केला. आणि या फॉन्टचं एक विशेष गोष्ट म्हणजे जैनी आणि जैनीपूर्व अशी दोन फॉन्टची नावं आहेत. डाव्या बाजूला तुम्हाला जुन्या काळातली उभी जोडाक्षरं बघायला मिळतील आणि उजव्या बाजूला आत्ता आपण जी वापरतो ती आडवी. त्यामुळे तुम्हाला त्याचा वापर ज्या पद्धतीने करायचा आहे तुम्ही करू शकता. आणि भारतीय पारंपरिक कॅलिग्राफिक स्टाईलमधला जैनी हा एक निवडक फॉन्ट आहे. आता मी तुम्हाला एक खूप इंटरेस्टिंग प्रोजेक्ट दाखवणार आहे. अनेक महिन्यांच्या अनेक डिझायनरनी आणि अनेक प्रयत्नांनी केलेल्या या फॉन्टचं नाव आहे अनेक. या फॉन्टचं नाव अनेक ठेवण्याची तीन विशेष कारणं आहेत. त्यातलं एक म्हणजे तुम्हाला देवनागरीमध्ये चाळीस वजनं बघायला मिळतील आणि क्वचितच एखाद्या फॉन्टमध्ये तुम्हाला एवढी वजनं बघायला मिळतील. अगदी थिन ते एक्स्ट्रा बोल्ड किंवा कंडेन्स ते एक्सपांडेड पाहिजे तो चॉईस आहे. दुसरं आणि विशेष कारण ते म्हणजे हा फॉन्ट आजच्या एक व्हेरिएबल टेक्नॉलॉजी नावाची नवीन टेक्नॉलॉजी आहे त्यावर तो डिझाईन केला आहे. त्यामध्ये आम्ही काय केलं आहे की ही चाळीसही फॉन्ट्सची वजनं एकाच फॉन्ट फाईलमध्ये बसवली आहेत आणि तुम्हाला हवा तेवढा जाड आणि हवा तेवढा बारीक तो तुम्हाला करता येईल. म्हणजे या ठिकाणी फॉन्ट चेपायची किंवा खेचायची गरज नाही, तो त्या त्या पॉईंट साईजला रिडेबल असणार आहे. आणि यातलं तिसरं विशेष कारण जे या फॉन्टला अजून एका वेगळ्या लेवलला घेऊन जातं ते म्हणजे हा फॉन्ट दहा भारतीय लिप्यांमध्ये केला आहे आणि तोही मॅचिंग. प्रत्येक लिपीत चाळीस वजनं, तशी दहा लिप्यांमध्ये अशी चारशे वजनं आणि ती पण व्हेरिएबल आणि स्टॅटिक फॉर्मॅटमध्ये अवेलेबल आहे आणि या त्या दहा लिप्या आहेत. हा फॉन्ट गुगलवर अवेलेबल आहे डाउनलोडसाठी आणि तो लेटेस्ट टेक्नॉलॉजीवर असल्यामुळे तुम्हाला तो अपडेटेड सॉफ्टवेअर्स आणि सगळीकडे तो वापरू शकता स्क्रीनसाठी किंवा प्रिंटसाठी पण. आता कळत नकळत ना तुम्ही आमचे बरेच Fonts बघितले असतील, अनेक तर हा आत्ता आलेला फॉन्ट आहे, पण मुक्त, मोदक किंवा बलू असे बरेच Fonts आहेत जे वापरत आहेत. मी तुम्हाला त्यातले काही दाखवणार आहे. मुक्त हा बऱ्यापैकी वापरलेला फॉन्ट आहे. तो तुम्हाला airports, metro, museums, B M C signages किंवा इन्स्टिट्यूट अशा बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. याशिवाय मुक्त हा काही शेकडो न्यूजपेपर्सना वापरलेला आहे, म्हणजे भारतातच नाही तर नेपाळमध्ये किंवा इतर देशांमध्ये. आणि तो स्पेसिफिकली जो टेक्स्टसाठी रीडेबल असल्यामुळे तो स्क्रीनवर त्याचा वापर जास्त बघायला मिळतो. याशिवाय टेलिव्हिजन चॅनल्स, न्यूज चॅनल्स किंवा set top box, reality shows आमचे Fonts वापरतायत. अगदी पी एम ओ ऑफिसपासून ते पॉलिटिकल पार्टीज, अपोजिशन पार्टीज पण एकच फॉन्ट वापरत आहे, हे आश्चर्य आहे. तर इंटरेस्टिंग गोष्ट अशी की इतक्या ठिकाणी आम्हाला आमचा फॉन्ट बघायला मिळतो की आम्हालाच माहिती नसतं की आमचे फॉन्ट कोण वापरत आहे. जेव्हा आम्ही कुठे बाहेर जातो किंवा फिरायला जातो आणि लक्षात येतं अरे आमचे फॉन्ट वापरले, आम्ही लगेच त्याचे फोटो काढतो, ग्रुपवर शेअर करतो. आम्हाला बरं वाटतं की आमचे Fonts वापरतायत. म्हणजे त्या लोकांना माहिती नाहीत की ते आम्ही किंवा एक टाईपने डिझाईन केलेत, पण जेव्हा ते हा फॉन्ट वापरतात तेव्हा आम्हाला तर आनंदच होतोच. पण हे फॉन्ट वापरण्याची कदाचित दोन कारणं असतील. एक म्हणजे ते फॉन्ट गुगलवर तर फ्री आहेत, पण दुसरं कारण म्हणजे या फॉन्टमध्ये प्रत्येक मात्रा, जोडाक्षर, वेलांटी, अनुस्वार हे व्यवस्थित त्याच जागी बसतील या हिशोबाने डिझाईन केले आहेत. म्हणजे एखाद्या फॉन्टला डिझाईन करायला आम्हाला तीन ते सहा महिने किंवा दीड ते दोन वर्ष लागतात. अनेक हा फॉन्ट आम्हाला डिझाईन करायला दोन वर्ष लागली. मी तुम्हाला ना थोडक्यात फॉन्ट डिझाईनची एक छोटी प्रोसेस दाखवणार आहे. ती अगदी सोप्या शब्दांमध्ये आहे, खरी जास्त टेक्निकल नाही करत आहे मी इथे. तर फॉन्ट, कोणताही फॉन्ट डिझाईन करताना सुरुवातीला आम्ही तो फॉन्ट कोण वापरणार आहे, कशासाठी वापरणार आहे आणि कोणत्या टेक्नॉलॉजीवर वापरणार आहे याचा विचार करून काही गाईडलाईन सेट करतो आणि त्या गाईडलाईननुसार मग पेपरवर आणि कम्प्युटरवर अक्षरं काढली जातात. ही अक्षरं ट्रेस करून आम्ही फॉन्ट डिझाईनच्या सॉफ्टवेअरवर बसवतो आणि ही अक्षरांनंतर आम आम्ही काही रूट लेटर्स डिझाईन करतो. रूट लेटर्स म्हणजे ती अक्षरं जी अक्षरं तुम्हाला म्हणजे आम्हाला बाकीची अक्षरं डिझाईन करायला सोपी जातात, म्हणजे त्या ग्रुपमधलं एक लेटर डिझाईन करायचं अशा हिशोबाने. पुढे आम्ही सर्व अक्षरं, आकडे, नंतर जोडाक्षरं, उभी, आडवी, दोन अक्षरी, तीन अक्षरी, चार अक्षरी जोडाक्षरं डिझाईन करतो आणि या सगळ्या अक्षरांना आणि जोडाक्षरांना लागणाऱ्या सर्व मात्रा या डिझाईन झाल्यानंतर प्रत्येक अक्षरांमधली जागा, प्रत्येक अक्षरांच्या आतली जागा आणि दोन शब्दांमधली पण जागा ही आम्ही डिझाईन करतो. म्हणजे तुम्ही स्पेसबारऐवजी स्पेस दाबता ती पण आम्ही डिसाईड करतो की त्या फॉन्टमध्ये किती असायला पाहिजे. ओके, यानंतर कोडिंगचा वापर करून प्रत्येक जोडाक्षर आणि मात्रा व्यवस्थित बसताय त्याप्रमाणे त्या फॉन्ट हा टेस्ट केला जातो आणि तो फॉन्ट वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर म्हणजे प्रिंटमध्ये चेक करतो, वेगवेगळ्या ब्राउझरवर टेस्ट करतो आणि वेगवेगळ्या सॉफ्टवेअर किंवा ऑपरेटिंग सिस्टमवर टेस्ट केला जातो. आणि सगळ्यात शेवटी त्या फॉन्टमध्ये कॉपीराईट आणि लायसन्सिंग इन्फॉर्मेशन टाकून तो फॉन्ट उपलब्ध केला जातो, एकतर डाउनलोडला किंवा विकायला. तर ही थोडक्यातली फॉन्ट डिझाईनची प्रोसेस. आता एवढं सगळं असताना किंवा एवढे जेव्हा तुम्ही Fonts बघता, ओके, तर काही गोष्टींची मात्र मला कमतरता जाणवते की जी आपल्या देशामध्ये आहे, बाहेरच्या देशांमध्ये तेवढी बघायला नाही मिळत. ती म्हणजे भाषेसाठी आपल्याकडे मिनिस्ट्री ऑफ लँग्वेजेस, संचालनालयं, सेमिनार, कॉन्फरन्सेस, पारितोषिकं किंवा भाषा दिवस यापैकी तुम्ही लिपीसाठी काही ऐकलंय का? म्हणजे भारतात सर्वात जास्त लिप्या आणि भाषा वापरल्या जातात, पण एकही फॉन्ट डिझाईनचा कोर्स नाही. म्हणजे फॉन्ट डिझायनर्सची संख्या ही वाघांपेक्षा पण कमी आहे. म्हणजे सेव्ह टायगर म्हणतो तसं सेव्ह फॉन्ट डिझायनर म्हणावं लागेल की काय? कारण गुगल, मायक्रोसॉफ्ट किंवा ॲपल सारख्या अनेक कंपन्या जेव्हा भारतात आपल्याच लिप्या आणि भाषा वापरून आपल्यालाच त्यांची प्रॉडक्ट्स आणि सर्व्हिसेस विकतात, म्हणजे आपल्यापेक्षा त्यांना याचं जास्त महत्त्व कळलं आहे की काय, असं मला प्रश्न पडतो. आता या सिच्युएशनची एक आणखीन एक बाजू आहे, ती म्हणजे दिवसेंदिवस भारताची बाजारपेठ मोठी होते, इंटरनेटचा वापर वाढला आहे, कम्प्युटर्स, मोबाईल फोन सगळं डिजिटायझेशन वाढत चाललं आहे. भा जगामध्ये सात हजारपेक्षा जास्त भाषा आहेत आणि त्यातल्या टॉप ट्वेंटीमध्ये भारतातल्या सहा भाषा येतात किंवा टॉप फॉर्टीमध्ये भारतातल्या नऊ भाषा येतात. इंग्रजीचा वापर इंटरनेटवर भारतीय भाषांपेक्षा फार कमी आहे. म्हणजे आपल्याकडे टाईप डिझाईन हे टेक्नॉलॉजीमुळे पण सोपं झालं आहे. आज मी हिंगणघाटसारख्या तालुक्यातनं येऊन माझ्याकडे जेव्हा ॲपल, गुगल किंवा अशा बऱ्याच कंपन्यांची कामं आम्ही करतो, कारण आमची ओळख ही आमच्या किंवा आपल्या लिप्यांमुळे आहे. आज आमचे फॉन्ट जगभर वापरले जातात.
ते फक्त आम्ही देवनागरीच नाही तर सर्व भारतीय लिप्यांमध्ये काम करतो. मला सांगावंसं वाटेल की आपल्या देशातली लोकं हे आपल्या लिप्यांना जास्त चांगलं वळण देऊ शकतील. आपण म्हण ऐकली असेल की कळतं पण वळत नाही. क हा व पेक्षा खरा मोठा आहे, पण मला असं म्हणायचं आहे की वळणातला व हा कळण्यातल्या क पेक्षा मोठा आहे, या म्हणीचा अर्थ जर विचार केला तर. आता thank you. अक्षरांची आवड मला लहानपणापासून होतीच, पण जेव्हा अक्षराची डेफिनेशन मी ऐकली, म्हणजे अक्षर म्हणजे क्षर म्हणजे नष्ट होणे आणि अक्षर म्हणजे कधीही नष्ट न होणारी, जी जो विषय कधी नष्टच होऊ शकत नाही त्याच्यात स्कोप हा असणारच आहे. आणि शेवटलं मला तुम्हाला सांगावंसं वाटेल की अक्षर म्हणजे, नीट ऐका, अक्षरं म्हणजे हे चित्रापेक्षा खऱ्या अर्थाने बोलकी, इतिहासाची ओळख करून देणारी, उच्चारांची चित्र, मेंदूला बघण्यासोबत वाचायला लावणारी आणि वाचकांना विश्वरूपी चित्र डोळ्यापुढे उभं करण्याचं सामर्थ्य अक्षरांमध्ये आहे. धन्यवाद.